नमस्कार, मी यामिनी दळवी. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी कबूतरखान्यांच्या संदर्भातली, कारण जर गरज पडली तर शस्त्रही हाती घेऊ ही आक्रमक भाषा आहे मुंबईमधल्या जैन मुनींची. त्यांचं नाव आहे nileshchandra vijay आणि विषय आहे दादरमधल्या वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेल्या त्याच कबूतरखान्याचा. kabutarkhana बंद करण्यासाठी जैन समाजाचा तीव्र विरोध आहे आणि अशामध्येच jain muni nileshchandra vijay यांनी थेट आता सरकारला आव्हान देण्याची भाषा सुरू केली आहे. कबूतरखान्याला विरोध करणाऱ्या सत्ताधारी नेत्यांना देखील jain muni यांनी काही सवाल विचारले. यासोबतच कबूतरखान्याच्या संदर्भात सरकारनं अपेक्षित भूमिका घेतली नाही तर कबूतरखान्यामध्येच सामूहिक आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा या जैन मुनींनी दिलाय.
आम्ही तेरा तारखेच्या आम्ही तेरा तारखेला आम्ही निर्णय घेऊ आणि आमचं आंदोलन स्टार्ट राहणार. आम्ही शांती बसणार नाही, बरोबर ना? अनशन आम्ही शांतिप्रिय आहे. आम्हाला शस्त्र उचलायची काम नाही. आमचे शांतीनाथ दादा आम्ही शांतीनं करू. काही शस्त्र जे लोक शस्त्र होते आमचे लोक नव्हते, परंतु आम्ही शस्त्र उचलणार नाही. यदि जर जरूरत पडली आम्हाला आम्ही शस्त्र पण उचलू. करून आम्ही संविधानाला मानत आहे ना, आता कोर्टाला मानतो ना, देवेंद्र फडणवीसला मानतो ना. आमच्या धर्माच्या जर विरुद्ध राहिलं तर बस. मी काय म्हटलं, हे कोण काढलं? चित्रा वाघनी काढलं ना. चित्रा वाघनी बस मनीषानं काढलं. चित्रा वाघनी बोललं माझी आत्या मिली, मावशी मिली. तिला विचारा की पहिले दारूने किती लोक मेले आहेत, हे कोंबड्या मुर्ग्याने किती लोक मेले आहेत. पुढची भीमी कोर्टानं कोर्टानं आणि जर बीएमसीनं राज्य सरकारने मानलं तर आम्ही पुन्हा अनशनला बसू, इथंच बसू, यात कबूतर राहणार बसू. और मी एकटा नाही येणार. देशामध्ये महाराष्ट्रामध्ये जेवढे पण जैन धर्माला मानत आहे त्यांच्यामध्ये भगवान महावीरचे उपकार.